स्री महालक्ष्मी करता। करता श्री महालक्ष्मी वर्तकथा सुरू करणार सुरू करत आहोत श्री गणेशाय नम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ देव कुर्मेदेव सर्वकारेश सर्वदा श्री गणेशाय नम श्रीमहालक्ष्मी कृपा <lifesação> आपल्यावर व्हावी व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात हे व्रत केल्याने मा मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्रीमहालक्ष्मी अनेक नावे अनेक रूपे आहेत પાર્વતી સિંધુ કન્યા મહાલક્ષ્મી રાજલક્ષ્મી ગૃહલક્ષ્મી સાવિત્રી રાધિકા રાજેશ્વરી ચંદ્રા ગિરિજા પદ્મા માલતી સુશીલા અશા વિવિધ નાવની શ્રી મહાલક્ષ્મી ઓળખલી જાય અશા સર્વાભૂતિ असलेल्या श्री महालक्ष्मी ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे ते एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्री अठरा पुराणे त्याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूर्यचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि प्रतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीच्या कन्याचे नाव श्यामाबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या प्र राजप्रदाशी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबांकडे राहील तर सगळ्यांना सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी बसले त्यानी दारासाठी का हातात काठी घेतली आणि काठी टेकीत टेकीत ती राणीच्या मालाच्या मालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलेस तुझं नाव काय गाव काय हवं तुला म्हातारीचे तुल रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना राग सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आळूशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेला जन्मी एका वेशाची पत्नी होती तो वेश फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत तिला मारहाण करी हा त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी टापाशी भटकू लागली तिने अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने हे ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला सम लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ते ती दोघे पती पत्नी महालक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ते आता राणीपदावर बसली आहे पण महालक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञस्ता निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने मौतणार नाही मातणार नाही केला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरात महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच तिला संतापले आणि उमरटपणे म्हणाली कोण ग थेरडे इथे क कशाला आलीस जा इथून तिथे तिने पुढे जाऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी ती मतारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीच्या तो उमरटपणा पाहून महालक्ष्मीने ती तिथे न थांबता स्वधाने जायचे ठरवले राणीला महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्याम तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला ती कंटळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राज चे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला श्री महालक्ष्मीना तिची दयाली तिने श्यामबाला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशिक्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने महालक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी, दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेने ही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी व्रत केले नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले श्री महालक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधाने चालू लागला पण इकडे भद्रशवावर आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले याचे राज्य गेले त्याचे सगळे वैभव लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटले पण तो तरी काय करणार एकटेच दिवस एक एक दिवस चिंतेने उगवत होता तासाच मावळत होता एक दिवस भद्रशावाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जा जावायच्या घ राजात आला चालून चालून तो खूप दमला म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशावाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रशवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावायच्या घर आणि मुलीच्या पाहुणचार घेत भद्रशवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात ओढू लागले जावायला आणि त्याचेच सांगितले जावायची संपत्ती दिली भद्रशवा परत जायचा निघला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूर्यचंद्रिकेचा आनंद गगनात महावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आता पाहते तर काय हंड्यात धन नव्हते होते फक्त कोळसे महालक्ष्मी व कृपेने हंड्यातला धनाचे कोळसे झाले होते चंद्रिके चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरचंद्रिकेला एक एक दिवस काळताना जीव मेटाकुटीत येत होता एक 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 दिवस सूरचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्ग महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरचंद्रिकेया लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी वर्त करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून परत आपल्या गावात आली महालक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्याचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राजप्राप्ती झाली पुढे काही दिवस दिवसांनी आई वडिलांना भेटण्याची म्हणून श्यामबाला माहेरी आली बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसे भरलेला हंडा तरी दिला पण आपल्याला मात्र काहीच नाही आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होत होता त्यामुळे श्यामबालेने व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीचे एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या आई जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरल्या तो व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आपल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले मा माहेरातून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हं, हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खळे मालाधराने चकित होत मत्तीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कडेलच त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ आणली मालादर जेवायला बसल्यावर त्या ते, तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला आणणी लागले मग श्यामबालेने पानात थोडे मीठ म वाढले अन्न अन्नपदार्थांत ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिस मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला मला म्हणाली मालादराली मालादरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत करते श्रद्धेने आणि मनोभावाने करतील त्यांना श्रीमहालक्ष्मी प्रसन्न होईल यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमती आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये मातू नये श्री श्रीमहालक्ष्मी व्रत व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील श्रीमहालक्ष्मी कहाणी संपूर्ण श्री कहानी संपूर्ण ओम महालक्ष्मी नमो ओम शांती शांती